रोज रोज भाजी चपाती खाऊन लेकरांना पण कंटाळा येत असतो, तर कधी कधी छान चटपटीत असे पदार्थ बनवून त्यांना द्यायचे. खरं तर नाव लेकरांचं असतं, मोठ्यांनाही असे पदार्थ खायला आवडतात, जसे की ही फ्रँकी. तर आज आम्हाला फ्रँकी खाण्याची इच्छा झाली होती. तर मग त्याच्यासाठी ना मी घरामध्ये शिमला मिरची, गाजर, कांदा, टोमॅटो होतं ते सगळं चिरून घेतलं. पनीर नव्हतं तर ते पनीर ताजं थोडं तयार करून घेतलं वाटीवर आणि तेही त्याच्यात टाकलं. सॉस टाकला, मेयोनीज टाकली, मस्तपैकी थोडा कोल्हापुरी ठेचाही टाकला, त्याच्यामुळे छान चव येते. आणि तिखट आणि मीठही टाकलं. मस्तपैकी आपलं मिश्रण तयार करून घेतलं. त्याच्यानंतर तवा ठेवला, तव्यावर तूप टाकलं, चपाती ठेवली आणि दोन्ही बाजूनी चपाती थोडीशी गरम करून घेतली आणि त्याच्यानंतर आपलं हे मिश्रण ठेवलं आणि छान मिश्रण ठेवून रोल तयार केला. रोल तयार केल्यानंतर दोन्ही बाजूनी तूप टाकून खरपूस भाजून घेतलं. बताईने असा कट मारला आणि छान अशी ही आपली फ्रँकी तयार झाली. तर खायला एकदम छान चविष्ट झाली होती, घरात सगळ्यांनाच खूप आवडली. तर अशा पद्धतीचे पदार्थ तुम्हीही बनवून घरच्या घरी खात जा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा.